जो आज तुम्ही पहिऱ्यामध्ये जो तेजा पलवला, मला वाटतं कुठेतरी एक मागे एक गाडी झाली होती, तेजाच्या विरुद्ध तुमची गाडी झाली होती, लक्ष्या विरुद्ध तेजा, पण आज पहिऱ्यात आणला तुम्ही, काय बोलाल या खेळाविषयी, काय म्हणाल?
होय होय. हे काय आमचं जे बोल वचन जे आहे ना, ते एकदम प्रेमाचा असतो.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता एक नंबरचा मान मिळवणारा आज उंबरवेढा मैदानामध्ये गोपाळबाबा महाराज चिंचपाडा कल्याण यांचा हिंद केसरी महाराष्ट्र केसरी लक्ष्या आज एक चांगलासा गुलाल घेतलेला आहे. आपण दादांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली या उंबरवेढा मैदानामध्ये, आपला लक्ष्या आणि लक्ष्यासोबत कोण पळाला?
लक्षासोबत तेजा पाहायला आपला कोलीकोपरचा तेजा
कोलीकोपरचा. आणि मला वाटतं समोर पण खूप चांगली गाडी होती. मला वाटतं आकाश शेठ राऊत यांचा मल्हार आणि आपले अनिल शेठ भोईर शिलगाव यांचा मला वाटतं हिंद केसरी
अंजीर.
अंजीर ही अशी गाडी होती. काय बोलाल आजच्या गुलाला विषय आणि काय सांगाल आज पैरा कसा घडून आणला?
हा नक्कीच भाऊ, हा पैरा पवन आणि महेंद्रनी घडवून आणला होता तेजासोबत. आणि समोर पण खूप छान गाडी होती, चांगली गाडी, डबल हिंदकेसरी अंजीर होता आणि समोर आपला आकाश राऊत यांचा मल्हार होता.
अंजीर मल्हार.
खूप चुरशीची गाडी होती आजची आणि पब्लिकमध्ये पण हे चालू होतं की गाडी कोणती लागते आणि आज आम्हाला गुलाल मिळाला, ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे आमच्यासाठी.
सलग मी बघतो ना प्रत्येक मैदानामध्ये जाणार तिथं त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय. लक्षाची चर्चा नाही की या मुंबई बिंजोरला, पण खूप मोठ्या मोठ्या लढती होतात आता त्याच्या, काय बोलाल?
हा हो नक्कीच. आता त्याचं लढत म्हणजे आता एक चांगला पिकअप पण आहे आणि पैरे चांगले घडून येतात, त्याच्यामुळे आज नाव होत होत आहे.
बरोबर. आतापर्यंत काही गुलाला घेतलेली काय सांगाल?
गुलालाबद्दल म्हणायचं झालं तर भाऊ आज तीन चार गोळा झाले कंटिन्यू गुलालामध्येच आहे लक्ष आणि पैरे खट होतात, त्याच्यामुळे गुलाल आपल्याला कंटिन्यू आहे.
बरोबर आहे. काही पायरेकरांची नावं सांगा ना आणि बैलांची, कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळाला आता दोन तीन मैदानामध्ये मागच्या?
आता आपला गाडी आपली कंटिन्यू पळते राणासोबत, शिलगावचा राणा ह्याच्यासोबत गाडी पळते. त्याच्यानंतर एक आता आपण तेजासोबत पळालो गाडी.
आणि मला वाटतं फायर सोबत पण देसाई.
हा देसाईच्या अड्ड्यामध्ये आपण फायर सोबत पण पळालो होतो.
आणि मला वाटतं सर्वात मोठी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी लक्षाला बघितलेलं आहे, आपला एक मैदान झाला होता सासवड पाटीला, तिथं मला वाटतं हेमंत शेठ फुलोरे यांचा हरण्या आणि लक्ष ही गाडी पण पळाली होती, गट पण निघलेला होता आणि मला वाटतं सेमीला ती गाडी थोडासा बाद झाली होती.
हो नक्कीच भाऊ, आपण पुण्यामध्ये पळालो होतो त्या फाटीला. एक बॅडलक एवढे होते आपले, एका गाडीला गॅस पण खूप छान होता, पण ती फाटी जी आली होती ना, त्या फाटीमध्ये बैलांचे पाय रुतत होते आणि चाक एकदम पुपळत होती, त्याच्यामुळे आपण कुठेतरी सेमीला मार खाल्ला त्या गाडी.
तो पैरा कसा जुलून आलेला म्हणजे हिंद केसरी हरण्या, आपण नंतर आपल्या लक्षाविषयी पण विचारूया, पैरा कसा जुलून आलेला तो हेमंत शेठ फुलोरे?
पहिला म्हणजे भाऊ हेमंत दादा फुलोरे आणि आमचे एकदम घरचे संबंध आहेत ते आधी म्हटले होते की आपण एक पैरा खेळून येऊ, आपण गाडी पळवू, आपण गा गाडी पळवायची. ते मला म्हटले होते की बैल आपण पळवू त्याच्यामध्ये. आणि लक्षात त्यांना आम्ही एक शब्द टाकला की दादा आपल्याला गाडी पळवायची अशा अशा मैदानाला. ते ताबडतोब म्हटले की आपण पळूया, तू सांग कोणत्या मैदानाला पळायचं तिथं पळवू आपण गाडी. आणि तो पैरा पण जुळून आला होता, पण कुठेतरी फाटीने आणि त्या तासाने मार खाल्ला आम्ही, नाही तर गाडी त्याच दिवशी आमच्या मैदानामध्ये गुळामध्ये असते.
छान गाडी पळाली. मला वाटतं काय आता येणाऱ्या भविष्यामध्ये ती गाडी मुंबईला पण पळताना दिसेल आम्हाला.
हो नक्कीच.
अ, लक्ष्याची माहिती द्या ना, लक्ष्या कुठून तुमच्या दावणीला आला आणि मला वाटतं डबल हिंद केसरी सुद्धा त्याला नाव पडलेलं आहे, काय बोलाल?
हो, लक्षाची खरेदी आपली संभाजीनगरमधून समीर पटेल यांच्याकडून केलेली आपण.
आणि म्हणजे कुठल्या कुठल्या मैदानाला राहिलेला आहे तो दोन नंबरचा मान मिळवलेला ते
वरती कोळ्याच्या मैदानाला आता आपण स्वामीमध्ये तीन नंबर केला महाराष्ट्र केसरी.
महाराष्ट्र केसरी?
आणि त्याच्यानंतर आपण मराठवाडा केसरीला पण फायनलला होतो आपण, बीड केसरीला पण होतो तिकडे. आणि दोन तीन नंबरला दोन तीन मैदानं संभाजीनगरमध्ये आपण खेळलो, तिथे एक नंबर केलेलं आहे.
अ, बैल हा म्हणजे तुम्ही घेतला त्यावेळेला काय असा बघून घेतला की लक्ष्याची पारख काय केली तुम्ही, काय बोलाल?
भाऊ लक्षाची पारख म्हणजे बैलाचं पळ बघून घेतलेलं आहे.
अ, कुठल्या जातीत मूर्त आहे बैल, काय सांगाल?
हा गावरान खिल्लारमध्येच.
गावरान किल्ला. आणि गाडी पलते आपले गोपाळ बाबा महाराज या नावाने गाडी पलते, काय सांगाल? कुठला म्हणजे असा क्षण आठवणीचा की चला आज या नावाने गाडी पलतोय तर आम्हाला अभिमान वाटतोय या गोष्टीचा, काय बोलाल?
नक्कीच भाऊ, ह्याच्या आधी आपली मागच्या वर्षीपासून आपण या क्षेत्रामध्ये आहोत, पण एक नंबरला पळायची खूप इच्छा होती पूर्ण ग्रुपची, जयमाला ग्रुपची, आणि आज लक्षाने ती पूर्ण केलेली आमची. आज तुम्ही बघू शकता एक मानाची आम्हाला ट्रॉफी पण मिळालेली आहे आणि ती लक्षाने मिळवून दिली आम्हाला आज.
बरोबर आहे. अ, भविष्य खूप चांगलं आहे त्याचा. अजून येणारे सीझन, अजून आपली भरपूर सारे सीझन आहे. मुंबईला पण चार पाच महिने आहेत, नंतर आपल्या घाटावर पण मैदान आहेत. आता एक मोठा मैदान आलेला आहे आपला खासदार केसरीचा, तर लक्षात तिथं पलताना दिसेल, कारण आवर्जून तीन फेऱ्याची काय गो- मैदानं त्यांनी केलेली आहेत, काय बोलाल?
हो नक्कीच, या पंचवीस तारखेला पळताना दिसेल लक्ष.
आणि पैरा गुपित असेल.
हो,
बरोबर आहे. बाबांविषयी काय बोलाल? बाबा किती वर्षापासून नाद करतात?
आज बाबांचं वय ब्याऐंशी वर्ष आहे आणि त्यांना नाद म्हणायचं झालं तर पूर्वी घरची जब जब पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर होती, त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण शोक आणि हौस मनाची कुठेतरी दाबून ठेवली होती. आज बाबांनी बॅकअप आमचं एवढं मजबूत करून ठेवलेले आहे की फायनान्शियली कोणत्याही प्रकारचं टेन्शन ठेवलेलं नाही. आणि त्याच्यानंतर या क्षेत्रामध्ये येण्याच्या आधी आम्हाला एकच सांगितलं, बैल घ्यायचे आपण, पैसा कमवतोय आपण, व्यवस्थित आहे सर्व काही आहे, पण ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर ओळख फार वेगळी होते. आज आपण कोणत्याही का गावच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचू शकतो या क्षेत्रामुळे.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आज गाडी कोणी पलवली, काय सांगाल तुम्ही?
आज गाडी आपली गणपत ड्रायव्हरने पळवली आणि छान पळवली गाडी त्यांनी.
छान, म्हणजे म्हणजे अपेक्षित नव्हता आजचा गुलाल, कारण समोरून खूप मोठी गाडी होती.
हो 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 कारण अंजीर आणि मल्हार आज टॉपला गाडी होती, कारण त्यांचा गुळाळ पडत नव्हता आणि आज ह्या मैदानामध्ये आपण गुळालामध्ये राहिलो, खूप मोठी गोष्ट आमच्या घरात.
बरोबर आहे. आणि मला वाटतं तुमच्या गावाचं पण खूप मोठं नाव आहे चिंचपारकरांचा, एक मैदान पण व्हायचं तुमच्या गावावर, म्हणजे बाबा त्या कालापासून मला वाटतं या क्षेत्राला कुठेतरी पकडून आहेत.
हो नक्कीच.
काही आठवणी सांगाल का त्या कालाच्या, तुमच्या गावावर मैदान व्हायचं त्यावेळेला कुठली गावामध्ये अशी प्रसिद्ध बैला असायची तुमच्या?
गावामध्ये आमचा शंकर आणि बादल होता, ते होते. त्याच्यानंतर एक बाजी होऊन गेला, त्याच्यानंतर बरीचशी अशी बैलं होऊन गेली की जे आपल्या चिंचपाड्याचं बऱ्यापैकी नाव केलेलं आहे त्यांनी.
पण आता सध्या मला वाटतं आपले बाजी आणि लक्षा चिंचपाडा गावाचं नाव सध्या टिकून आहे, म्हणजे सध्या आता बघायला गेला तर.
हो नक्कीच.
काय भविष्य कसं बघता, कारण सर्वांची मेहनत असते. आज सुट्टी मेकर पासून तर तुम्ही जी मेहनत करतात, नियोजन करतात, कोणाकोणाचं नाव आवर्जून घ्यावं असं वाटेल, काय वाटेल तुम्हाला?
नाव भाऊ तर पूर्ण ग्रुपचाच घेणार, जयमल्हार ग्रुपचं नियोजन आहे आणि ह्या ग्रुपमधूनच आपले सर्व सुट्टी मेकर आणि नियोजन वगैरे सर्व मुलंच किंवा मुलांकडूनच होतं.
बरोबर आहे. हो बरोबर आहे. छान आता गाडी पलवली आणि जो तेजा बैल पलवला तुम्ही कोली कोपरवाल्यांचा आहे, मला वाटतं वासरूच आहे तो, पण आताच दुसरा किंवा चौथा आहे तो, खूप छान गती लावतो तो, त्याच्याविषयी काय बोलाल?
नक्कीच भाऊ, कारण वासराला गती खूप आहे त्या आणि आज लक्षाची ना त्याची गाडी खूप छान पळाली.
आणि मला वाटतं भविष्यामध्ये ही गाडी पुन्हा पलताना पण दिसेल, कारण गाडीला गती छान लागली होती.
नक्की नक्की नक्कीच दिसेल. हो हो
बरोबर आहे, धन्यवाद. चांगला असा गुलाल घेतला. बाबांचं नाव नेहमी असा टिकून ठेवा. बाबा जोपर्यंत जिवंत आहेत नक्कीच त्यांना चांगले चांगले क्षण दाखवा, गुलालामध्ये ठेवा. प्रत्येक मैदानामध्ये गेल्यानंतर माझ्या चॅनल करून नेहमी तुम्हाला शुभेच्छा असतील.
नक्की नक्की.
नमस्कार.
नमस्कार.
काही आठवणी सांगा ना, किती वर्षापासून तुम्ही या नादामध्ये आहात?
या नांदामध्ये आम्ही म्हणजे गावाच्या थोडीने म्हटलं तर आमच्याकडे शंकर आणि एक बादल बैला घेऊन गेला आणि ते एकदम रेकॉर्ड त्यांचा पुऱ्या आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये होता आणि ते एक नाव कमवलेलं आहे.
ठाणे जिल्ह्यामध्ये.
आणि त्याच्यानंतर मग आता काय झालं की आपली छोटी छोटी बैला आली, सरपंच वगैरे वजीर अशी बैला आली, त्यांच्यावर चालला होता. आणि आता मध्येच भरारी घेतली लक्षाने आणि आता लक्षाचं काम आहे की संपूर्ण लास्टपर्यंत आमचं नाव टिकून ठेवणार.
लक्षाने टिकून ठेवावा.
हा, आणि हीच इच्छा आहे आमची आणि असंच आम्हाला ठेवावे त्यांनी.
बरोबर आहे, गुलाला ठेवावं. आणि मला वाटतं काही तुम्हाला पण आवर्जून विचारेन, गाडी तुमच्या नावाने पलते बघा ना, भरपूर सारे गाडा मालक असतात आपल्या मुलीचा किंवा आपल्या काही जे वयोवृद्ध लोक असतात त्यांचा, पण तुम्हाला पण एक मैदानामध्ये आल्यानंतर समालोचक आवर्जून नाव घेतात.
गोपाळ बाबा महाराज आले आमचे आणि कुठेतरी त्यांच्या नावाने गाडी पळते, काय या गोष्टीचा अभिमान काय वाटतो?
खूप अभिमान वाटतो, कारण का माझ्या नावाने गाडी याकरता पडला होतो की माझे जे ग्रहमान आहेत की नशीब आहेत ते खूप पॉवरफुल आहेत. काय आमच्याकडे पण आता एक लक्ष्मी म्हणून मुलगी आहे, तिच्या नावावर पण पळू शकतो, पण ते नाही होणार कारण ते बाबाचंच नाव पुढे येणार.
बरोबर आहे. आणि काय बघता काय तुम्ही याच्यामध्ये लक्षामध्ये काय वाटतं तुम्हाला की हा नाव असा टिकून ठेवेल?
हा त्याच्याकडे बघितल्याच्या नंतर आता त्याला मी आवाज दिला ना किती ना असं जोरात मारायला येतो, पण तो शांत होतो आणि मला टक्कर मारत नाही.
शांत होत.
तो माझा सरपंच पण तसा जोरात मारायला येतो, पण सरपंच शांत म्हटलं की शांत होता.
बरोबर आहे.
अशी दोन बैला माझ्या घरात आहे.
बरोबर आहे. आणि आता यंग पिढी आहे, मुलं आहेत तुमची, काही भावांची मुलं अ, सर्वही काही नियोजन करतात कुठेतरी अतिउत्तम म्हणजे असं त्यांचं नियोजन ठरतोय, त्यांच्याविषयी काय बोलाल?
हा, त्यांचं म्हणजे नियोजन करणं, देखभाल करणं, त्यांचं चारापाना करणं, सर्व जमलं तर त्याला तिकडे घेऊन चालणं, हे सर्व कार्य तेच करतात. कारण का मला आता ब्याऐंशी वर्ष उमर झाल्याच्या नंतर सर्व म्हणजे काठी टेकायला तर नाही लागत, पण घेऊन जाणं, घेऊन येणं, कोणाची मुलाखत करणं, ते सर्व मीच करतो.
बरोबर आहे. आणि मला वाटतं जो लक्षाने तुमचं नाव मला वाटतं अखंड महाराष्ट्रभर करावा.
हम्म.
अ, मी आवर्जून बघतो तुम्हाला, मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही मैदान असो तुम्ही स्वतः उपस्थित राहता.
असं असतोच मी.
एक आवड.
बै बैल गेला का हा सागर माझा मुलगा, मी आणि तो राहणारच राहणार, कारण दोघांचं आमचं मत एक आहे, कोणाचा माझ्या मुलाचा माझा, कारण तो माझ्याशिवाय कुठल्याही गोष्टीला हात घालायला मागत नाही आणि तो माझ्याच नाव करायच्या मागे आहे.
बरोबर आहे. बरोबर.
असं नाही त्याला की मी घरचा पुरारी सर्व देणं मीच करतो, माझं नाव व्हायला पाहिजे, तसं नाही की त्याचं एकच इच्छा आहे की बाबाचं नाव पुढे गेला पाहिजे.
बरोबर आहे. आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या गावाचं नाव राहायला पाहिजे.
गावाचा ना गावाचा तर करता सर्व करतो, तेवढं जे आम्ही करतो ते गावाचंच करता, कारण गावाचं नाव तो मोठा हो- झालाच पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
गावाचं नाव झालं तर आपलं नाव राहणार, गावाचं नाव झालं नाही तर आपलं नाव राहणार नाही, म्हणून गावात करता.
बरोबर आहे. बरोबर आहे. छान, धन्यवाद. हा, बरोबर आहे. अ, आवर्जून बाबा तुम्हाला मी प्रश्न घेईन, जो आज तुम्ही पहिऱ्यामध्ये जो तेजा पलवला, मला वाटतं कुठेतरी एक अ, मागे एक गाडी झाली होती, तेजाच्या विरुद्ध तुमची गाडी झाली होती, लक्ष्या विरुद्ध तेजा, पण आज पहिऱ्यात आणला तुम्ही, काय बोलाल या खेळाविषयी काय बोलाल?
होय होय. हे काय आमचं जे बोल वचन जे आहे ना ते एकदम प्रेमाचा असतो. तो आमच्या अपोजिट जरी पळाला तरी उद्या तो आमच्या बाजूला आला पाहिजे, कारण आम्ही कोणाला बिन खाली बघत नाही, कारण हे क्षेत्रच असं आहे, आज आम्ही त्यांना टाकलं उद्या ते आम्हाला टाकतील, ते असं चालतं.
बरोबर आहे. बरोबर आहे.
ते म्हणजे जे दुश्मनी करता येत नाही, मैत्री करणं हे जरुरीच आहे आणि आम्ही त्या गुलाल फक्त.
बरोबर आहे. आणि फक्त गुलाल. बस, धन्यवाद दादा.